असं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी माणसे माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. हे संभव मर सकता है लेकिन बेईमान नहीं हो सकता. ते छत्रपती संभाजी महाराज. या सर्वांनाच माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभू राजा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभू राजा. रुद्राचा अवतार म्हणजे शंभू राजा. शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभू राजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा. शिवरायांची तडपती तलवार म्हणजे शंभू राजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता काळ म्हणजे शंभू राजा. मराठ्यांचे उसळलेले रक्त म्हणजे शंभू राजा. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल. नमस्कार, मी कुमार कोमल मनोहर वेखंडे, जिल्हा परिषद केंद्र शाळा ठुणे, केंद्र ठुणेची विद्यार्थिनी. आपल्यासमोर विषय मांडते छत्रपती संभाजी महाराज. होय, छत्रपती संभाजी महाराज. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत. इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरत नाहीत. हाच एक इतिहास आहे. मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहावा असा आहे. एक गोष्ट अशी आहे, राजे शंभू तुमच्या आमच्या काळजात अजूनही जिवंत आहेत, त्याचीच ही साक्ष. आजूबाजूला जी सह्याद्रीची उंची वाढली आहे ती उगाच नाही, कारण या सह्याद्रीच्या पायाशी कित्येक जणांनी स्वतःला वाहून घेतलं आणि या सह्याद्रीच्या कुशीत जन्मले ते फक्त शिवराय आणि शंभूराजे. संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरात झाला आणि तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागली. सगळीकडे आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा झेंडा अभिमानाने फडकू लागला आणि सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताठ नजरेने पाहू लागली. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि सह्याद्रीच्या कडेकपारीत एकच आरोळी घुमली, अरे माझा राजा जन्मला, माझा शंभू जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकते नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाले टिकते नहीं छत्रपती संभाजी महाराज के दरबार में, और बिकने वाले टिकते नहीं छत्रपती संभाजी महाराज के दरबार में. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वसात बाळ संभाजी यांचे बौद्धिक शिक्षण पार पडले. त्यांच्याही महाराणी सईबाईंचे निधन ते लहान असतानाच झाले. त्यानंतर महाराजांचा सांभाळ त्यांच्या आजी राजमाता जिजाबाई यांनी केला. संभाजी महाराज नऊ वर्षांचे असताना शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी सोबत नेले होते. संभाजी महाराज अत्यंत शूरवीर होते, तसेच ते अनेक भाषात पारंगत देखील होते. हे युवराज लहान आहेत तरी धैर्यशील व आपल्या वडिलांसारखे कीर्तिवंत शूर आहेत. शिवाजी राजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर होऊन इतके ते तरबेज झालेले होते. शिवाजी महाराजांनंतर गादीवर बसलेले स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज आणि संभाजी महाराजांना संपवण्यासाठी दिल्लीचा बादशाह औरंगजेब लाखोची फौज घेऊन आला. अरे संपवण्या शिवरायांचे स्वराज्य औरंगजेबाला, अरे संपवण्या शिवरायांचे स्वराज्य औरंगजेबाला, सांग संभाजी तू कशी देणार टक्कराला, सांग संभाजी तू कशी देणार टक्कराला. इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये औरंगजेब स्वतः दक्षिण चढून आला. सैन्य अफाट असूनही स्वतःची जिद्द व स्वाभिमानी स्वाभिमानी मावळ्यांच्या सोबतीने संभाजी महाराजांनी त्याच्याशी निकराने लढा दिला. संभाजी महाराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचे सिद्धी, म्हैसूरचा चिक्का देवराय या शत्रूंनाही चांगलाच धडा शिकवला. इसवी सन सोळाशे एकोणीसच्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर या ठिकाणी बोलवले. ती बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्के यांनी कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्त करूनही मराठी शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाही. शत्रूने संभाजीराजांना जिवंत पकडले. अजूनही संभाजी महाराजांनी शरणागती पत्करण्यास नकार दिला. तेव्हा औरंगजेबास त्यांना अत्यंत क्रूरपणे हालहाल करून ठार मारण्याचा आदेश दिला. सुमारे चाळीस दिवस असह्य वेदना सहन करूनही त्यांनी स्वराज्यनिष्ठा व धर्मनिष्ठा सोडली नाही. अखेर फाल्गुन अमावस्या अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची प्राणज्योत मालवली. अरे छील गया था बदन सारा फिर भी सर नहीं झुका था, छील गया था बदन सारा फिर भी सर नहीं झुका था, धर्म पर मिट गया और शेर शिवा का छावा था, शेर शिवा का छावा था. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. धन्यवाद.